श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मनीषा. अरे, तुम्ही म्हणत असाल की फेस का नाही दाखवते? फेस दाखवायला माझ्यात एवढा कॉन्फिडन्स नाही आला अजून की मी कॅमेरा फेस करू शकेल. असो, बघूया, तोही कॉन्फिडन्स लवकरच येईल. तर मी मनीषा, मी हाऊसवाईफ असते आणि गेले 2 वर्ष ना मी माझ्या मुलांसाठी ना, मुलांच्या भविष्यासाठी दुसऱ्या सिटीत आलेली, माझ्या मुलांच्या अभ्यासाच्या तयारीसाठी. कारण की माझं सिटी थोडी छोटी असल्यामुळं ना तिथं मुलांना क्लासेस वगैरे नाही, म्हणून मी इकडे आले. आता बऱ्याचशा बायका माझ्यासारख्या असतील की त्या मुलांच्या भविष्यासाठी दुसरीकडे आले असतील आणि त्यांना माहिती आहे घर सोडणं म्हणजे किती कठीण असतं आणि इकडे काय काम नसतं, काही नसतं. त्यामुळं ना बऱ्याचशा बायका माझ्यासारख्या असतील की त्यांना ना कसलं ना कसलं टेन्शन असेल किंवा नाही का ना त्यांना नाही का ना, मला तर खूप टेन्शन होतं, कारण की मी ना असे घर सोडून पहिल्याच वेळेस आले होते आणि मी काय करणार ना, घरी काम असतं, दिवसभर काम, माझं सासर माहेरजवळ असल्यामुळं दिवसभर काम चालायचं, पाहुणे हे सुरूच असायचे. मग एकटीच इथं येऊन पडल्यामुळं ना आता काय करणार, दिवसभर काम तरी काय असतं 2 मुलांचं, मग मी काय करणार. मग मी मोबाईल बघायला लागले. मोबाईलचं इतकं व्यसन लागलं की अक्षरशः मी 16-16 घंटे मोबाईल बघायची. खूप असं मला ना दिवसभर असं फक्त मोबाईलच, दुसरं काहीच नव्हतं. कारण की फ्लॅटमध्ये असल्यामुळं ना शेजारी पाजारी कोणी असतं बोलायला ना, दिवसभर काही असतं. माझ्यासारख्या अशा बऱ्याच बायका असतील की त्यांनाही हीच प्रॉब्लेम असेल आणि खूप कठीण असतं हे मुलांच्यासाठी भविष्यासाठी ना अक्षरशः आपण बायका डिप्रेशनमध्ये जातो. तर ना माझं हे असंच प्रॉब्लेम झाला, मी 16-16 तास स्क्रीन टाईम व्हायला लागला माझा. मग मला माहिती होतं की मला हे ना खूप वाईट आहे की इतकं मोबाईल बघितलेलं ना चांगला नसतो म्हणून. मग मी काय करू काय करू असा मला खूप प्रश्न पडला होता, काय करणार बुवा आता, काही मुलांना सोडून तर मी जॉब वगैरे तर नाही करू शकणार ना दुसऱ्या सिटीमध्ये, मग काय करू दिवसभर. मग असंच मी यूट्यूब बघायची. मग यूट्यूब बघितल्यावर माझ्यासारख्या बऱ्याचशा बायका दिसल्या मला की त्या डेली त्यांचं लाईफ ना दाखवायच्या. मग म्हटलं अरे आपणही असं करू शकतो. गेले 10 ते 12 दिवस झाले मी यूट्यूबवर माझे चॅनल सुरू केले आणि हो, ते चॅनल ना आत्ता चालू केल्यामुळं ना मला एवढा कॉन्फिडन्स नाही आहे की कसं कॅमेऱ्यासमोर यायचं, कसं काय करायचं. पण मी ठीक आहे, मी बघते, प्रयत्न करते, शिकते, चुकते बऱ्याचशा वेळेस, पण बघू काही ना काहीतरी होईलच. नाही जरी झालं तर माझा तेवढा टाईमपास तर होईल. बघा मला ना इथून पुढे माझं आता डेली ब्लॉग टाकणार आहे मी, माझं लाईफ. आता 2 महिनेच राहिले मला इथून जायचं माझ्या घरी. मग माझं घर, माझा संसार, माझी लाईफ सगळे दाखवणार मी तुम्हाला.
त्यामुळे ना <clears throat> आता असं एवढंसं छोटे छोटेच क्लिप करून दाखवते मी, की काहीतरी इथं काही दाखवायसारखंही बी नाही आहे, पण ठीक आहे. आज ना वुमन्स डे, त्यामुळं ना आजचा ब्लॉग माझी माहितीसाठी मी टाकला आहे. बघा तुम्हाला आवडाला तर. तर मग आवडेल ना माझं डेली ब्लॉग तुम्हाला बघायला? आवडला ना तर नक्की सांगा मला. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा, कारण की ना मी आता इथून पुढे चालू करेन असं विचार चालू आहे माझा. बघू काय काय होईल ते. पण ना <clears throat> हाऊस ही सॉरी, एवढं काही समजत नाही आहे मला की काय बोलायचं काय नाही बोलायचं, पण असो, बघू पुढे भविष्यात ही तोही कॉन्फिडन्स येईल. आणि तोही माझं घर मोठं घर आहे तिकडं गावी, तोही मी दाखवन नक्की. आणि बघा माझं तुम्हाला चॅनल माझं आवडलं ना? हो, आणि मी माझा ना DP वगैरे आहे, त्यामुळे काही असं नाही की मी फेस दाखवत नाही, दाखवणार नाही किंवा माझं असं काही नाही आहे माझं. मी DP वगैरे ठेवलेलं आहे माझा, त्यामुळे ना तो बघा. चला तर मग काय वाटतं आहे तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि बघा मी रेसिपीचे पण छोटे छोटे क्लिप करून रील्स करून टाकते, मोठे मोठे शॉर्ट पण टाकते. तर तुम्हाला कसं वाटलं माझं आजचं वुमन्स डेचं स्पेशल माझी माहिती मी ना, त्यामुळे बघा आवडलं तर सबस्क्राईब नक्की करा पण हां. चला बाय.